हॅलो, मी पायल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. होप सो सगळेजण मस्त आणि मजेत असतील. तर आज ना मी खूप म्हणजे खूप दिवसानंतर ब्लॉग शूट करते, कारण आज आहे संक्रांत. सो मग म्हणलं की आज संक्रांती स्पेशल ब्लॉग बनवा. तर प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा आणि अजिबात स्किप करू नका. तर आता वाजले दुपारचे 12 आणि माझा पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि घरातली पण सगळी कामं वगैरे झाले. तर आता फक्त माझं आवरायचं आहे आणि बुबूचं सुद्धा आवरायचं आहे, त्याला खाऊ चारायचं आहे दुपारचा. सकाळपासून ना मी खूप म्हणजे खूप गडबडीत सगळी कामं करते. तसं तर लवकर उठली होती, पण कामच आज इतकी होती, थोडीशी डीप क्लिनिंग वगैरे केली. त्यानंतर मग पुरणपोळीच्या स्वयंपाकाला तर खूप म्हणजे खूप वेळ लागतो. सो मग सगळा स्वयंपाक करून घेतला, घरातली सगळी कामं झाली. तर मी ना मेहंदी काढली होती, हे बघा, सिम्पलच मेहंदी काढली. मला जास्त काय परफेक्ट मेहंदी येत नाही, पण मेहंदी काढायची असती सण आलं का एका स्त्रीने. तर मी थोडीशी मेहंदी काढली, हे बघा, आणि रंगली पण छान. रात्रीच काढली होती, थोड्या वेळानंतर तर अजून जास्त रंगल. उद्या तर एकदम काळी होती मेहंदी. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चला आता मी माझा स्वयंपाक कसा झाला आहे पुरणपोळीचा ते तुम्हाला दाखवते. बुगू झोपला होता, सो मग तो आता उठणारच होता. मग त्याच्यासाठी ना पुरणपोळी आणि दुधाचा काला केला आणि पानविड्यासाठी जे काही वस्तू ठेवतात ना त्याच्यावरती ते सगळं सामान मी काढून ठेवलं होतं. त्यानंतर अशा प्रकारे मी पोळ्याचा सगळा स्वयंपाक करून ठेवला. मी 2 दिवसापूर्वीच पान घेऊन आले होते आणि मला वाटलं की फ्रीजमध्ये पान ठेवलं का पान चांगले राहतील, पण तसं काही झालं नाही. एका साईडने पान पूर्ण खराब झाले होते. मग ह्यांना येताना दुसरे पान आणायला लावले. तर अशा प्रकारे मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला आहे आणि ही ना माझी चौथी संक्रांत आहे, पण मी मिनी ब्लॉगमध्ये ना असं बोलले की ही माझी तिसरी संक्रांत आहे. तर खरं तर माझ्या अजिबात लक्षात नव्हतं की ही माझी तिसरी संक्रांत आहे का चौथी संक्रांत आहे. आई झाल्यापासून ना मी अशा बऱ्याच गोष्टी आहेत जे माझ्या लवकर लक्षात येत नाहीत किंवा आठवणीत येत नाहीत. तर माझ्या नंतर लक्षात आलं की ही तर माझी चौथी संक्रांत आहे. तर मी तुम्हाला आता सांगते की ही माझी चौथी संक्रांत आहे. पहिली संक्रांतसुद्धा मी इथं मुंबईमध्येच केली होती आणि ही माझी दुसरी संक्रांत आहे जे की मी इथं मुंबईमध्ये करते. आणि दुसरी संक्रांत मी माझ्या मम्मीकडे केली होती जेव्हा माझी डिलिव्हरी झाली होती, तर मी मम्मीकडेच होती. त्यानंतर मग तिसरी संक्रांत माझ्या सासरी गावी केली होती आणि ह्यावेळी ना मला गावी जाताच आलं नाही, कारण ना ह्यांना खूप जास्त काम आहेत आणि सुट्टी पण भेटत नव्हती. सो मग इथंच आम्ही संक्रांत साजरी करणार आहे. आई झाल्यापासून ना खरंच खूप म्हणजे खूप डिफिकल्ट होती एका स्त्रीची लाईफ आणि तिचं सगळं जी बॉडी असते ना ती पूर्ण चेंज होऊन जाते. तर मी जे काही विसरून जाते किंवा माझ्या लवकर लक्षात येत नाही हे फक्त एका आईला समजू शकतं. सो चला आता मी बुबूला खाऊ चारते, त्यानंतर मी पण साडी वगैरे नेसते आणि थोडासा मेकअप वगैरे करते.
सो फायनली मी रेडी झाली आणि साडी वगैरे पण छानपैकी अशी नेसली आणि जास्त काही मेकअप केला नाही, तुम्ही बघू शकता. फक्त आयलायनर लावले आणि थोडीशी लिपस्टिक लावली आणि पॉन्ड्स पावडर लावलेलं. एवढंच मी मेकअप करते नेहमी, कारण मला जास्त मेकअप करता पण येत नाही आणि माझ्या फेसवरती सूट पण होत नाही, लगेच पिंपल्स येतात. सो मग त्यामुळे ना मी मेकअप जास्त करतच नाही, असं सिम्पलच मेकअप करते. आणि आता मस्त मी रेडी झाले. सो मग ह्यांची वाट बघते की कधी येतात, त्यानंतर मग आम्ही जाणार आहे मंदिरात. आणि
कोणतं पण फंक्शन असलं किंवा सण आला का मला गजरा लावायला खूप म्हणजे खूप आवडतं. सो मग ह्यांना फोन करून सांगितलं की गजरा तेवढा आठवणीनं आणा. मग ह्यांनी मस्त स्वतःच्या हाताने माझ्या केसातनी गजरा लावला. त्यानंतर मग आता ववसायला जायचं होतं, मग त्याच्यासाठी ना मस्त अशा प्रकारे ताट रेडी करून घेतलं. ह्याच्यामध्ये अजून काही कमी असेल तर मला नक्की सांगा. मी ना प्रत्येक वर्षी संक्रांतीला वाण देते, तर ह्या वेळेस ना मी हळदी कुंकूची डबी आणली होती आणि मागच्या वेळेस ना मेहंदीचा कोन दिला होता, तर 14 घेऊन येते आणि 14 स्त्रियांना ते द्यायचं असतं. त्यानंतर मग मंदिरमध्ये पोचलो आणि मंदिरमध्ये पोचल्यानंतर तिथं बघितलं तर इतकी जास्त गर्दी होती ना, खूप म्हणजे खूप गर्दी होती. आणि तिथं सगळेजण म्हणत होते की 4 वाजेपर्यंतच मुहूर्त आहे, म्हणजे की 4 वाजेपर्यंतच ववसायचं असतं. तर आम्ही जेव्हा लाईनमध्ये होतो ना तेव्हा 3:30 वाजले होते. असं वाटत होतं की 4 वाजायचं आत तर होणारच नाही. घरच्या देवाला तर मी सकाळीच ववसून आली होती, तर 4 वाजायला ना 5 मिनिट कमी होते तोपर्यंत मी देवाला ववसून वगैरे घेतलं. तर ह्यावेळी पण संक्रांतीला गावी जायचं होतं, पण ह्यांना भरपूर कामं होती. सो मग हे म्हणलं की आता नको जायला, नंतर जाऊ. चालते म्हणलं, मी इथंच मंदिरमध्ये जाऊन ववसून वगैरे येते. त्यानंतर आम्ही जिथं राहतो ना तिथंच आमच्या गावाकडच्या ना बऱ्याच लेडीज राहतात. मग मी त्यांच्याकडे गेले. तिथं गेल्यानंतर ना आम्ही सगळेजण मंदिरमध्ये गेलो. मंदिरमध्ये गेल्यानंतर ना देवाला पहिलं तर ववसून घेतलं. त्यानंतर मग आम्ही एकीमेकीला हळद कुंकू लावलं आणि ववसलोसुद्धा. तर मंदिरमध्ये ना सगळेजण एकामेकीला हळद कुंकू लावत होते, ववसून घेत होत्या आणि मला खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. मी पण सगळ्यांना हळद कुंकू वगैरे लावून घेतलं आणि ववसलोसुद्धा. त्यानंतर मागच्या वर्षी ना संक्रांतीला मी एका ताईकडून पानविडा घेतला होता, तर ह्या वर्षी ना मला त्यांचा पानविडा परत त्यांना माघारी करायचा होता आणि मला ह्या वर्षी ना गावी जाता जमलं नाही. मग मी माझ्या सासूबाईंना आणि माझ्या मम्मीला फोन करून विचारलं की कसं करायचं. मग त्यांनी सांगितलं की 5 पानं घ्यायची 2-2 आणि त्याच्यावरती ना सगळं जे 5 वस्तू ठेवायचे असतात ना ते सगळं 2-2 ठेवायचं आणि अशा पद्धतीने ना 5 वेळ मांडून घ्यायचं आणि 5 स्त्रियांकडून ना ते तुझ्या वटीत ठेवायचं असं त्यांनी मला सांगितलं. आणि जर समजा 5 स्त्रिया नसल्या ना तर एका स्त्रीकडून वटीत ठेवून घेतलं तरी पण चालेल. पण मंदिरमध्ये ना भरपूर लेडीज होत्या, सो मग 5 स्त्रियांकडून ना ते माझ्या वटीत ठेवून घेतलं. त्यानंतर ना हळद कुंकू लावल्यानंतर आणि ववसून झाल्यानंतर ना खूप छान लुक आला होता. त्यानंतर कुंकू ना इथं माझ्या डोळ्यात जात होतं, सो मग ताई पुसून घेत होत्या आणि खरंच खूप म्हणजे खूप छान वाटलं मला आणि खूप छान संक्रांत माझी साजरी झाली. सकाळपासून ना काहीच खाल्लं नव्हतं कारण ना उपवास होता. घरी गेल्यानंतर ना मस्त गरम गरम भजी करून घेतलं आणि असं मस्त जेवण करून घेतलं. तुमची संक्रांत कशी झाली मला नक्की सांगा. बाय.